श्री स्वामी समर्थ. घरामध्ये खूप दुःख आहे तर रोज करा 10 पैकी ही एक गोष्ट. तुमच्या घरातील दुःख संपेल आणि तुमच्या घरी सुख परत येतील. मित्रांनो, असे बरेच लोक आहेत ज्यांना आनंद आणि शांती मिळत नाही. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल चिंतित असतात. सर्व काही असूनही ते नेहमी चिंतित असतात. असे घडते कारण अनेक वेळा त्यांच्या काही चुकामुळे त्यांची घरची परिस्थिती खराब होते आणि त्यांच्या घरात दुःख आणि गरिबीचे वास्तव्य सुरू होते. म्हणूनच आज आपण असे 10 सोपे उपाय बघणार आहोत ज्याच्यामुळे आपल्या घरातून वाईट आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाईल, तसेच घरात सुख परत येईल. आणि त्यापूर्वी तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे नक्की लिहा. गुरुवारी मित्रांनो, शास्त्रात गुरुवारला खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला. गुरुवारी घरामध्ये पिवळे कपडे घालून भगवान विष्णू आणि त्यांची पूजा करा. या उलट बुधवारी पिवळ्या रंगाची फळे खाऊ नयेत आणि पिवळे कपडे धारण करू नये. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी परत येईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली बादली ठेवा. असे रोज केल्यास तुमचे सर्व ऋण लवकरच दूर होतील. तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. जर तुम्ही बादलीत घाण पाणी सोडले तर तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग कधीच उघडणार नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. सकाळी मंदिरात पूजा करावी. हे फक्त 6 ते 8च्या दरम्यान करावे लागेल. हे लक्षात ठेवा की तुम्ही कधीही जमिनीवर बसून पूजा करू नये. पूजा करण्यासाठी तुम्हाला प्रथम जमिनीवर चटई किंवा कापड पसरावे लागेल आणि नंतर त्यावर आसन घेऊन पूजा करावी लागेल. वास्तुशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी नेहमी टपकत असेल तर हे तुमच्या घरातील पैसे कमी होण्याचे लक्षण आहे. याचे धनहानी होते. ज्याप्रमाणे पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात त्याप्रमाणे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू कमी होऊ लागतात आणि घरामध्ये आर्थिक चणचण भासते. ज्या घरामध्ये नळातून पाणी टपकत राहते त्या घरात कधीही सुख शांती येत नाही. वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये दुष्टशक्ती, नकारात्मकता वास करू लागतात. त्यामुळे तुमच्या घरातील नळातून पाणी टपकत असेल तर त्याचा त्वरित बंदोबस्त करावा. आठवड्यातून एकदा पाण्यात समुद्री मीठ किंवा रॉक मीठ मिसळा आणि घर पुसून टाका. आठवड्यातून एकदा पाण्यात रॉक सॉल्ट किंवा समुद्री मीठ मिसळल्यास सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये आनंद परत येतो. जर तुम्ही मॉपने केलं तर तुमच्या घरातील जंतूंचं नष्ट करत नाही तर तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा देखील दूर ठेवतात.
वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. यामध्ये तुळशीच्या रोपाला खूपच खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असले पाहिजे असे सांगितले जाते आणि तुळशीचे रोप देखील संपत्तीचे आगमन सूचित करते. घरी साखर कँडी असलेली खीर नक्की बनवा. मित्रांनो, तुम्ही महिन्यातून किमान एकदा तरी साखरेची कँडी असलेली खीर बनवावी आणि मग कुटुंबातील सर्व सदस्यांना खीर खायला द्या. खीर बनवल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तीने खीर आधी खावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा घरामध्ये राहते. हे ध्यानात ठेवावे की सूर्यास्तानंतर जो कोणी मागेल त्याला दूध, दही किंवा कांदा देऊ नका. घराच्या छतावर कपडे किंवा धान्य कधीही धुवू नये. झाडू कधीही घरात उभा ठेवू नये. झाडू मारल्यानंतर त्याकडे बघता तसेच कुठेही कसलाही टाकून देतात अशी घाई अनेकांना असते. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. आज झाडू फेकून दिल्यास लक्ष्मीचा अपमान होईल आणि लक्ष्मी रागावून निघून जाईल. झाडूचे काम संपल्यानंतर ते तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून येणाऱ्या कुणालाही तो सहज दिसणार नाही. घरातील त्रास थांबण्यासाठी हे सोपे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. यासाठी तुम्ही चिमूटभर केशर पाण्यात मिसळून प्यावे. स्नान दुधात मिसळून पूजा करावी व नंतर केशर दुधात मिसळून प्यावे. तुम्हाला तुमच्या घरात सदैव शांतता राहील आणि कोणताही त्रास होणार नाही. रात्रीची खरकटी भांडी विसरून ती स्वयंपाकघरात भांडी ठेवू नका. तसेच लोक रात्रीचे जेवण केल्यानंतर सकाळी धुण्यासाठी भांडी ठेवतात. असे केल्याने घरामध्ये दारिद्र्य येते. त्यामुळे तुम्ही रात्रीच ती साफ करून ठेवा. तसेच जेव्हाही संपूर्ण कुटुंब कुठेतरी बाहेर जात असेल तेव्हा सर्वांनी सोबत एकाच वेळी जाऊ नये. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एक एक करून मागे पुढे जाऊ नये. त्यामुळे तुमची कीर्ती वाढते आणि समाजात तुमचा आदर टिकून राहतो. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येकाने आपापल्या दुकानात किंवा घरातील पूजास्थळी दररोज तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घरची आणि दुकानाची सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि घर किंवा दुकानाची संपत्ती वाढेल. घराचा मुख्य दरवाजा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजात नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. तुमच्या घराकडे सुख येते आणि पैसा देखील आकर्षित होतो. तसेच घरामध्ये पूर्व आणि उत्तर भाग खूप शुभ मानला जातो. या दिशा आहेत जिथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपण नेहमी आपले घर स्वच्छ ठेवले पाहिजे. साधारणपणे काही लोक चप्पल घालून बेडरूममध्ये जातात, पण वास्तुशास्त्रामध्ये ही खूप चुकीची सवय आहे. शूज आणि चप्पल नेहमी घराबाहेरच ठेवावेत. शक्य असल्यास मुख्य दरवाजाजवळ चप्पल ठेवण्यासाठी एक रॅक घ्या. तुम्ही जे कुठेही काढले तर चप्पल तुमच्यावर कोपते, तसेच लक्ष्मी देखील तुमच्यावर कोपते. घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही पिवळी भांड्यात कापूर घेऊन ते शुद्ध गाईच्या तुपात मिसळा. तुपाची जाळी घ्या आणि नंतर ती जाळून घरभर फिरवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरामध्ये संकटे देखील दूर होतील. घरात सुखशांती नांदेल, तसेच तुमच्या घरांचे त्रास संपतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब देखील करा. त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मी अशीच कृपा राहू दे एवढीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.